तुम्ही नवरात्र स्पेशल उकळत्या पाण्यामध्ये हिरव्या मिरच्या टाकून पाहिलंय का? अर्थात नसेल पाहिलं तर हा व्हिडिओ शेवटपर्यंत पहा. हाय हॅलो नमस्ते, Swati Sandbhor या यूट्यूब चॅनलवर तुम्हा सगळ्यांचं अगदी मनापासून स्वागत करते. तर इथे पहा, मी मिरच्या घेतलेल्या आहेत. तर आपल्याला ह्या मिरच्या स्वच्छ धुवून घ्यायच्या आहेत. तर या ठिकाणी मी देठासहित मिरच्या वापरलेल्या आहेत. इथे मी एका साईडला कढई गरम करून घेतलेली आहे. कढईमध्ये आपल्याला पाणी घालायचं. पाणी घातल्यानंतर त्यामध्ये आपल्याला अर्धा चमचा मीठ घालायचं आहे. मीठ घातल्यानंतर पाण्याला उकळी आल्यानंतर त्यामध्ये आपल्याला ज्या मिरच्या घालायच्या आहेत. पाण्यामध्ये मिरच्या घातल्यानंतर आपल्याला तीन मिनटं मिरच्या पाण्यामध्ये उकळून घ्यायच्या आहेत. मिरच्या व्यवस्थित उकळल्या की मिरच्यांची साईज कमी होते आणि मिरच्यांचा तिखटपणासुद्धा अगदी कमी होऊन जातो. तर तुम्ही ते पाहू शकता, मिरच्यांची साईजसुद्धा अगदी कमी झालेली आहे आणि मिरच्यासुद्धा अगदी व्यवस्थित उकळलेल्या आहेत. त्यानंतर आपण या झाऱ्याने मिरच्या एका साईडला काढून घेणार आहोत. तर इथे मी मिरच्या काढून घेते एका डिशमध्ये. तुम्ही माझा व्हिडिओ इथपर्यंत पाहिलाच आहे आणि तुम्हाला माझा व्हिडिओ थोडा तरी आवडला असेल ना, तर तुम्ही माझ्या चॅनलला एक सबस्क्राईब नक्कीच करणार. नवीन यूट्यूबरसाठी तुमचं एक एक सबस्क्राईब खरंच खूप लाख मोलाचं आहे. इथे पाहू शकता तुम्ही, मी एका डिशमध्ये मिरच्या काढून घेतलेल्या आहेत. मिरच्या थंड झाल्या की आपल्याला ह्या मिरच्या चिरून घ्यायच्या आहेत. फक्त आपल्याला मिरच्यांना एक उभी लाईन कट करून घ्यायची आहे. अगदी व्हिडिओमध्ये दाखवते त्या पद्धतीने करा. आज आपण नवरात्री स्पेशल छान असा चमचमीत पदार्थ बनवणार आहोत. तोंडाला चव नसेल ना तर नक्कीच तुम्ही ही रेसिपी करू शकता. तर चला अशाच पद्धतीने इथे मी सगळ्या मिरच्या चिरून घेणार आहे. तर चला बोलता बोलता मिरच्यासुद्धा सगळ्या चिरून झालेल्या आहेत, पाहू शकता तुम्ही इथे. मिरच्या चिरून झाल्यानंतर इथे मी एका साईडला कढई गरम करून घेतलेली आहे. कढईमध्ये आपल्याला गरजेनुसार तेल घालायचं आहे. या ठिकाणी मी तेल थोडंसं जास्त वापरणार आहे, म्हणजे अगदी हा पदार्थ फ्रीजमध्ये ठेवला तर सात ते आठ दिवस अगदी आरामात टिकतो. तेल घातलं, तेल गरम झालं की त्यामध्ये आपल्याला एक चमचा भरून जिरे घालायचे आहेत. तुम्ही जर उपासाला जिरे खात नसताल तर या ठिकाणी नाही घातले तरी चालणार आहे, पण नवरात्रीच्या उपासांना जिरे चालतात, त्यामुळे भरपूर जण जिरे हे खातात. जिरे तेलामध्ये तडतडल्यानंतर त्यामध्ये आपल्याला मिरच्या घालायच्या आहेत. मिरच्या घातल्या की एक मिनिट आपल्याला तेलावर छान अशा परतवून घ्यायच्या आहेत. तर इथे मी मिरच्या परतवून घेते. तुम्ही माझा व्हिडिओ इथपर्यंत पाहिलाच आहे आणि अजूनसुद्धा लाईक केलं नसेल ना तर प्लीज एक लाईक नक्कीच करा. साईडचं बेल आयकनसुद्धा प्रेस करा, म्हणजे तुम्हाला माझे नवीन नवीन व्हिडिओ पाहायला मिळतील. तर मिरच्या तेलावरती परतल्यानंतर त्यामध्ये आपल्याला भाजलेल्या शेंगदाण्यांचा कूट घालायचा आहे.
तर इथे मी तीन चमचे शेंगदाण्यांचा कूट घातलेला आहे. शेंगदाण्यांचा कूट घातल्यानंतर त्यामध्ये आपल्याला दही घालायचं आहे. तर या ठिकाणी मी एक चमचा भरून दही घातलेला आहे. तर दही या ठिकाणी थोडंसं आंबट होतं म्हणून मी एक चमचा वापरलेला आहे. तुमचं जर दही आंबट नसेल तर या ठिकाणी तुम्ही दोन चमचे घातले तरी चालणार आहे. त्यानंतर आपल्याला त्यामध्ये अर्धा चमचा काश्मीरी मिरची पावडर घालायची आहे. काश्मीरी मिरची पावडरमध्ये अगदी प्लेन ही मिरची असते, त्यामुळे उपासालाही काश्मीरी मिरची पावडर चालते. त्यानंतर आपल्याला चवीनुसार मीठ घालायचं आहे आणि मिरची छान आपल्याला व्यवस्थित परतवून घ्यायची आहे. इथे पाहू शकता मस्त आपली चटपटीत मिरची तयार झालेली आहे. तर एका प्लेटमध्ये इथे मी काढून घेते. तर तुम्हाला ही माझी आजची रेसिपी कशी वाटली ती मला नक्कीच कमेंट करून कळवा. व्हिडिओ आवडला तर व्हिडिओला लाईक करायला विसरू नका. तर चला पुन्हा भेटूया असाच एक छानसा व्हिडिओ घेऊन. तोपर्यंत बाय.